देश में यूनिफॉर्म की बात आती है तो सोलापुर का नाम सबसे ऊपर होता है।
अठरा डिसेंबर ते वीस डिसेंबर या दरम्यान आठवे आंतरराष्ट्रीय गारमेंट प्रदर्शन बेंगलोर येथे भरत आहे आणि या प्रदर्शनामध्ये जवळपास एकशे चार लघु उद्योजकांनी भाग घेतलेला आहे. या ठिकाणी अनेक जवळपास दहा हजार डिझाईन्स आपल्या सर्वांना पाहण्याचा योग या निमित्ताने येणार आहे. सोलापूर भारतातलं युनिफॉर्म गारमेंटचं हब होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी समस्त सोलापूरकरांनी साथ द्यावी अशी मोदी साहेबांनी सुद्धा विनंती केलेली आहे. या अगोदर सुद्धा आपण सात वेगवेगळ्या ठिकाणी हैदराबादला प्रदर्शन भरवलं, आपण मुंबईला प्रदर्शन भरवलं, वाराणसीला भरवलं, असे वेगवेगळे करत आत्ता आठवं प्रदर्शन भरत आहे. आणि मला असं वाटतं की एक सोलापूरला नामी संधी आहे, सोलापूरचं हब होण्यासाठी नामी संधी आहे. तर सोलापुरातल्या उद्योजकांनी सुद्धा, महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी सुद्धा, गारमेंट व्यवसायातल्या क्षेत्रातील लोकांनी सुद्धा याच्यामध्ये जर सहभाग घेतला तर खऱ्या अर्थानं आपलं सोलापूर हे uniform hub, uniform garment hub होऊ शकते. त्यासाठी माझी सर्व समस्त सोलापूरकरांना, समस्त महाराष्ट्रातल्या लघुउद्योजकांना विनंती आहे, या प्रदर्शनामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा ही विनंती.